येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा येवल्याचे विद्यमान आमदार छगनराव भुजबळ यांच्या मार्गदर्शनाने नवरात्र उत्सवानिमित्त पहिल्याच माळेला देवगाव पंचक्रोशीतील नवदुर्गांचे स्वरूप असणाऱ्या लाखो माता भगिनींच्या अंगातील सुप्तकला गुणांना वाव मिळावा, चूल आणि मूल सांभाळत यशस्वी संसाराचा गाडा सांभाळणाऱ्या गृहिणींना अनेक स्पर्धांमध्ये भाग देऊन त्यांच्यातील गुण सिद्ध करून बक्षीस देत असताना दुसऱ्यांसाठी प्रेरणा निर्माण व्हावी, नवरात्रामध्ये आदिशक्तीचा नवदुर्गाचा जागर व्हावा, ग्रामीण भागातील बालगोपाळांसह महिला पुरुषांना मनोरंजनाचे, चैतन्याचे व उल्हासाचे वातावरण तयार होऊन प्रत्येक गावागावात एकोपा राहून शांतता, सुख, समाधान, आरोग्य मिळावे या एकमेव उद्देशाने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, शेफाली भुजबळ आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घेतलाय. यावेळी विशेष आकर्षण ठरले ते झी मराठी 36 गुणी जोडी कारभारी लयभारी फेम अभिनेत्री अनुष्का सरकटे, तसेच हजारो श्रोत्यांचे मने जिंकणारा विनोदी निवेदक बिभीषण गदादे यांनी आपल्या कॉमेडी वक्तव्याने सर्वांना मंत्रमुग्ध करत अनेक स्पर्धा घेत विजेत्यांची निवड करत अनेक धमाकेदार बक्षिसांचा वर्षाव यावेळी केलाय.
वहिनी, नाव सांगा तुमचं. बरं, आले का आपलं कविताचे लेख? कवी कवी आले का? कवी
येवल्यातील प्रसिद्ध अशी पैठणी या खेळातील विशेष आकर्षण बक्षीस ठरले गेले.
कुठं आहे? एवढंच लाजवायचं होतं तर स्टेजवर येऊन काय
यावेळी देवगाव व पंचक्रोशीतील जाती जमाती व भटके विमुक्त असलेल्या नागरिक अनेक वर्षांपासून रेशन कार्डपासून वंचित होते.
असा माहिती इथं धरा. राजेंद्र आलेत का? कुठं येतं?
त्या वंचित असलेल्या नागरिकांना भुजबळ यांनी स्थानिक कार्यकर्ते किशोर पवार, दीपाली बोडे, ताराबाई पवार, मनोज भवर यांच्या माध्यमातून अत्यंत कमी कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, मतदान कार्ड यासारख्या तुटपुंज्या कागदपत्रांवर नवीन रेशन कार्ड बनवून त्याचे आज वितरण माजी खासदार समीर भुजबळ व शेफाली भुजबळ यांच्या हस्ते या कार्यक्रमादरम्यान करण्यात आले.
काय करते? पोरं सांभाळते. तुमची नाही, तुमची नाही. अहो बोला की. पैसे जमा झाले म्हणून तुमच्या अकाउंटवर. मग झाल्यासारखं दाखवा की चेहरा. इथं देव बघताय ते बघ. भाऊला वाटतंय लय पैसे भेटले म्हणून बिकावलं, कमी भेटले म्हणून बिकावलं. ओके वहिनी, उखाणा घ्या छानसा. तुम्ही एवढ्या लाजल्यावर मला पैठणी द्यायची कशी? हाच मोठा प्रश्न. ओके,
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे निफाड तालुका अध्यक्ष भाऊसाहेब भवर, डॉक्टर श्रीकांत आवारे, येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष अशोकराव नागरे, देवगावचे माजी सरपंच विनोद जोशी, माजी पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब बोचरे, भुजबळ साहेबांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, महेश पैठणकर, पांडुरंग राऊत, निफाड तालुका पूर्वच्या अध्यक्षा सुरेखा नागरे, अनिल सोनवणे, अनिल गोरे, शिवाजी सुपनर, रामदास गोरडे, अनिल विंचुरकर, धनंजय जोशी, योगेश साबळे, मनोहर बोचरे, रेवासिंद लोहारकर यांच्यासह एकता मित्रमंडळ, रायगड ग्रुप, देवगाव तालुक्यातील अनेक गावातील पदाधिकारी व पंचक्रोशीतील हजारो महिला, पुरुष, बालगोपाळांसह उपस्थित होते.
काय लाईट माईक चालू माईक चालू. काय करताय? बॉडी बिल्डिंग करताय? कटिंग झाली तुमची? घ्या ना एक उखाणा. हा, कविता राजेंद्र गोगे हा माझा उखाणा. आणि बसा आता 2 मिनिट. काय उखाणा तुमचा? सुरू. 1 2 3 झालं. बसा इकडे. काजल शरद गोरे. कुठे शरद भाऊ? मार्केटला एवढ्या रात्रीचं अंड्याचं काम करते. अच्छा, चालू असतं. अच्छा, काम चालू असतं.
महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळे थडी.
दोन मुली एक मुलगा.
तुम्हाला 2 मुली एक मुलगा. कधी झालं लग्न?
हो. लग्न 2014 मध्ये. 14.
2014 मध्ये. मुलं बाळ?
आहे ना, सांगितलं ना.
किती? एक मुलगी?
दोन मुली एक मुलगा.
दोन मुली एक मुलगा. आहेत का दोन मुली? आहेत का इथं?
इथं नाही, घरी आहे.
बघ आता त्यांना काय करायला लावलं?
काहीच नाही, अभ्यास.
बारका पोरगा सांभाळायला?
हो.
अच्छा बरं. वहिनी, शिक्षण वगैरे किती झालं?
11वी पास.
11वी. मग उखाणा घ्या की आता.
हो.
सांगा.
महादेवाच्या पिंडीला
आई, पहिल्या घासाला खडा लागला महादेवाच्या पिंडीला बेलवा ते वाकून.
बेलवाते.
अजिबात पुढे बोलू नका, तुमचा मान राखून. दुसरा उखाणा असेल तर घ्या. वहिनी, तुम्ही तोवर दुसरा उखाणा पाठ करा. या.